मी वंदना मेटकर, चापडोह गावामध्ये राहते. भोशाला मी घरगुती काम करायला जाते, धुणं भांडी करायला जाते. अ, खूप काही चालावं लागते. तिथून मी पांढरकवडा रोडवर अ, घरगुती काम करायसाठी जाते. खंडेराव मॅडम म्हणत आहे की शेड बांधून तिथं सा अ, दुकान लावून देणार आहे. तर मी आणि माझ्या मुली अ, तिथं दुकानामध्ये हप्त्यातून दोन वेळा अ, काहीचं तरी दुकान टाकून असं बसणार आहे.
तुला काय काय विकशील सांग ना.
अ, काय कच्चा चिवडा, कच्चा चिवडा असं मी ठरवलं आहे विकायचं.
हं.
तर मॅडम म्हणाल्या की पहिलेच आम्ही तुला पहिले सामान घेऊन देऊ, नंतर तू तुझं बघ बाई असं म्हणतायत. तर
नाव सांगा तुमचं.
जमील अहमद खान.
तुम्ही काय करता व्यवसाय?
गाऊनचा व्यापार आहे.
किती वर्षापासून करता?
अकरा वर्ष झाली.
बर, आता हे बघा, ह्या दोघी जणी आहे इथं.
हा.
तर ह्यांना तुम्ही कमिशनवर गाऊन विकायला द्याल का स्वस्तामध्ये? त्यांना चार पैसे मिळतील, तुमचेही गाऊन जातील.
दिन.
चालतंय. पंधरा ऑगस्टपासून दुकान सुरू करत आहे.
ठीक आहे ना.
बोलून घ्या त्यांच्याशी काय.
काय हो?
<laughs>
आम्हाला दे देता मग काका गाऊन आणि काही कमिशन तुम्हाला, काही कमिशन आम्हाला.
हो, ठीक आहे ना.
ठीक आहे.
चला, धन्यवाद.